कांग व वाघूर नदीला आलेल्या मोठ्या पुरामुळे वाघूर धरणाचे बारा दरवाजे उघडण्यात आले. जामनेर तालुक्यात नेरी व परिसरात, शहापूर भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नेरी परिसरातील घरांमध्ये पाणी शिरले आहे. जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी या घटनेची दखल घेतली असून त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधला आहे. ज्या ठिकाणी नुकसान झाले आहे त्या ठिकाणच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिले आहेत. जामनेरचे तहसीलदार नानासाहेब आगडे यांनी आज सकाळपासूनच नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यास सुरुवात केली आहे.